IPL मधील डगआउट या विशेष कार्यक्रमाबद्दल नंतर आपण पिंक ट्विस्ट या माध्यमातून ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर जी कसोटी आहे त्या संदर्भात बोलणार आहोत. माझ्यासोबत आहे अक्षय. अक्षय, एकंदरीत जे आहे भारतीय संघाची घोषणा झालेली आहे, म्हणजे पहिल्यांदा जवळपास ऑस्ट्रेलियाच्या एक पाऊल पुढे आहे भारतीय संघ आपण म्हणू, कारण की टेस्ट उद्यापासून सुरू होत्या आणि 24 तास अगोदरच भारतानं जे आहे आपले प्लेइंग 11 जाहीर केलेलं आहे.
हो, नक्की नक्की. हो हो.
तर एकंदरीत काय सांगशील, सुरुवात करशील?
ही नक्कीच 9 महिन्यानंतर विराट कोहलीची जी टीम इंडिया, जी आपली टीम इंडिया आहे, ही ऑस्ट्रेलियामध्ये ऑलरेडी एक मोठ्या टूरवर गेलेली आहे, जिकडे आपण T20 खेळलो, जिकडे आपण वन डे खेळलो. T20मध्ये आपल्याला यश आलं, पण आपण वन डे सिरीज हरलो. आता मात्र जी आहे ही खरी कसोटी आहे सुशांत. म्हणजे मी म्हणेल तुला की एक 9 महिन्याच्या गॅप नंतर, कोरोना व्हायरसच्या या मोठ्या संकटानंतर एक मोठी सिरीज जी आपण म्हणतो की ऑस्ट्रेलिया इंग्लंड एक ॲसेस दौरा असतो, इंडिया पाकिस्तान एक हाय व्होल्टेज ड्रामा मॅच जी असते, तशीच ही इंडिया वर्सेस ऑस्ट्रेलिया एक मॅच हा एक थरार म्हणून बघितला जाईल असं मला वाटतं की 9 महिन्यानंतरची जी गॅप आहे, टीम इंडिया एका बलाढ्य संघासमोर उतरते आणि टेस्ट मॅच जे क्रिकेटचा एक लेगसी ज्याला म्हणतो आपण की क्रिकेट का ओळखला जातो, तर त्या पांढऱ्या कपड्यांमध्ये जेंटलमेन्स गेम ज्याला आपण म्हणतो, तर तिथे आपण बघतो की टेस्ट मॅच ही किती काही लोकांना ती स्लो वाटते, काही लोकांना बोरिंग वाटते, पण जी खरी क्रिकेटची मजा आहे ती आपल्याला टेस्ट मॅचेस मध्येच बघायला मिळते आणि ते पण ऑस्ट्रेलियात. तर जसं तू म्हणालास की इंडियाने प्लेइंग 11 त्यांचा ऑलरेडी डिक्लेअर केला आहे, ऑस्ट्रेलियाने मात्र अजून तो केला नाही. पण इंडिया प्लेइंग 11मध्ये आपण जसं बघतोय की मयंक अगरवाल असेल, पृथ्वी शॉ असेल, या दोघांनाही परत एकदा न्यूझीलंडच्या अगेन्स्ट त्यांनी टेस्ट मॅच खेळली होती न्यूझीलंडमध्ये, तिथे ते फारसे काही चमकले नव्हते, पण त्या दोघांना परत यावेळेस संधी दिली आहे. त्याच्यानंतर येतो विराट कोहली, अजिंक्य रहाणे, चेतेश्वर पुजारा, हनुमा विहारी, आर अश्विन. हा एक तू बघायला गेलास तर हा खूप मोठा बॅटिंग लाईनअप आहे सुशांत. आणि त्याच्यानंतर बॉलिंग एक्सपिरियन्स जो आहे आपल्याला, तो आपल्याला या मॅचमध्ये पण बघायला मिळेल की जिथे उमेश यादव आहे, जसप्रीत बुमराह आहे आणि
रवींद्र जडेजा व्यतिरिक्त आपल्याला जे
एक्झॅक्टली, म्हणजे मी तुला म्हणतोय की हा एक एक्सपिरियन्स स्क्वॉड इंडियाने उतरवलाय की उमेश यादव सारखा ईशांत शर्मा जरी नसेल तरी मोहम्मद शमी आहे, उमेश यादव आहे आणि परत बुमराह. म्हणजे या बुमराचं आपण गेल्या आठवड्यापासून बघतोय की कंटिन्युअस त्याची चर्चा होती, तर बुमराह किती इफेक्टिव्ह होईल या टेस्ट मॅचमध्ये, तर हे खूप औत्सुक्याचं ठरेल.
आणि नक्कीच, परंतु तू जसं सांगितलंस की तीनच फास्टर सोबत आपण खेळतोय आणि ऑस्ट्रेलिया आहे समोर, तर तुला वाटतंय का की हे तीन जे म्हणजे उमेश यादव असेल, जसप्रीत बुमराह असेल, जसप्रीत बुमराहकडे आपण जे आहे की जागतिक दर्जाचा एक बॉलर म्हणून तो नावारूपाला येतोय, त्याचा बोलबाला दिसतोय, परंतु ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर स्पेसिफिकली जर आपण ऑस्ट्रेलियाच्या गोलंदाजांची तुलना करायला गेलं आणि भारतीय गोलंदाजांची, तर ते तीन गोल म्हणजे आता जे भारतीय संघानं जी निवड केलेली आहे प्लेइंग 11, त्यामध्ये कुठेतरी 6 फलंदाज असं भारतीय संघ मैदानात उतरणार आहे.
हो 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 करेक्ट करेक्ट. हो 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 हो
म्हणजे मेन बॉलर तुझे आहेत 4 आणि हनुमा विहारी जो अष्टपैलू आहे तो त्याच्याकडून येतील.
करेक्ट करेक्ट करेक्ट. करेक्ट.
तर हा गेम प्लॅन तुला कसं वाटतंय की या?
हा एक गेम प्लॅन, जसं तू म्हणालास की सुशांत, हा मला कुठेतरी बॅलेन्स्ड गेम प्लॅन दिसतोय की टीम इंडिया आता एवढ्या महिन्यापासून ऑस्ट्रेलियामध्ये खेळते आणि रवी शास्त्री आहे, विराट कोहली आहे, अजिंक्य रहाणे आहेत, चेतेश्वर पुजारा आहेत, हे सगळे एक्सपिरियन्स आणि मॅच्युअर खेळाडू आहेत सुशांत, की यांनी वर्षानुवर्ष ऑस्ट्रेलियामध्ये क्रिकेट खेळलेलं आहे, यांना तिथल्या पिच कंडिशन्स माहिती आहेत कशा असतात. आणि कुठेतरी हा प्लेईंग 11 जो आहे तो मला कुठेतरी बॅलन्स्ड वाटतोय की ही टीम इंडिया जी आहे ही पहिली मॅच नक्की या टीम बरोबर जर व्यवस्थित सगळे चांगले खेळले, ऑब्व्हियसली ऑस्ट्रेलियाकडे खूप मोठी बॉलिंग लाईनअप आहे, तर सेम म्हणजे मी परत तेच तुला सांगेल की या तीन फास्ट बॉलर्सवर खूप मोठी जबाबदारी आहे, खूप त्यांच्यावर मदार आहे आणि डेफिनेटली ते आपल्याला चांगले खेळायला चांगले विकेट्स घेऊन देतील असे आपल्याला अपेक्षा आहे.
आणि नक्कीच जसं तू म्हटलास की भारतीय, जर आपण बघितलं, अक्षयने जसं सांगितलं की अनुभव आहे भारतीय संघाकडं, टेस्ट मॅचला, पहिल्या टेस्ट मॅचला पिंक बॉलवर खेळताना कुणाला संधी मिळेल, शुभमन गिलचं एक नाव चर्चेत होतं.
हो. हो.
याशिवाय जे आहे प्रॅक्टिस मॅचमध्ये पंतनंही शतकी खेळी केली होती, त्यामुळे त्याचाही समावेश होईल असं वाटलं होतं.
हो.
परंतु तू म्हटल्याप्रमाणे भारतीय संघानं जे आहे पहिल्या टेस्टमध्ये अनुभवाला प्राधान्य दिले आणि त्यामुळेच सहा आणि जे आहे तुला पृथ्वी शॉ ला स्थान मिळालं दिसते.
हो. करेक्ट. करेक्ट. हो. बरोबर. करेक्ट. करेक्ट.
पिंक बॉल संदर्भात म्हणजे सगळ्यात जास्त उत्सुकता आहे पहिल्या टेस्टची ती पिंक बॉल संदर्भात आहे. भारतीय संघ जे आहे यापूर्वी एक सामना खेळलेला आहे, परंतु तो मायदेशात होता आणि जे आहे मायदेशात खेळताना भारतीय संघाला फारशी अडचण कधीच येत नाही, मग तो कुठलाही बॉल असू दे.
करेक्ट. हो. करेक्ट. बरोबर.
परंतु आता परदेशात आणि तेही पिंक बॉलवर सुरुवात करायची आहे कसोटीची, तर त्याबद्दल तू काय सांगशील आणि पिंक बॉलचं विशेष वैशिष्ट्य काय असतं?
हो. जसं तू म्हणालास की पिंक बॉलचं वैशिष्ट्य काय, तर पिंक बॉल हा कुकाबुरा बॉल आहे जो ऑस्ट्रेलियात बनतो, जो इंडियात खेळवला जात नाही, जो इंग्लंडमध्ये खेळवला जात नाही सुशांत. ऑस्ट्रेलिया या संघाला, न्यूझीलंड या संघाला पिंक बॉलची सवय आहे. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडची पहिली, ऑस्ट्रेलियाची पहिली जी डे नाईट टेस्ट मॅच आहे पिंक बॉलची, ती 2015मध्ये ऑस्ट्रेलिया खेळली होती, ज्याच्यात स्टीव्ह स्मिथ होता. आणि कोकाबुरा बॉलचं एक वैशिष्ट्य असं आहे सुशांत की याला सीम खूप जास्ती असतो. लॅकर नावाचा एक सबस्टन्स असतो या बॉलवर, ज्याला कोटिंग आपण जे म्हणतो की ज्या ज्या पदार्थांनी बॉलवर कोट केलं जातं, तर या लॅकर नावाचा जो सबस्टन्स असतो या बॉलवर, तो या बॉलला सीम करायला, स्विंग करायला खूप मदत करतो. आणि ऑस्ट्रेलियाचे पिचेस आहेत, आपण प्रेक्षकांना काही वेगळं सांगायला नको की ऑस्ट्रेलियातले पिचेस किती स्विंग बॉलरसाठी असतात. आणि हे एक नवीन आहे, नवीन कन्सेप्ट आहे. जरी जसं तू म्हणालास की इंडिया ही फक्त एकच मॅच खेळली आहे डे नाईट, ते पण इंडियात खेळले होते. आता मात्र ही त्यांची खरी कसोटी आहे की जिथे परदेशातली पहिली त्यांची डे नाईट मॅच असेल. आणि या डे नाईट टेस्ट मॅचचं कसं होतं, मी तुला एक वैशिष्ट्य सांगतो की हा जो कुकाबुरा बॉल आहे, या बॉलनी जेव्हा तुम्ही खेळता तेव्हा पहिल्या सेशनमध्ये बॅट्समन अटॅकिंग पोझिशनमध्ये जाऊ शकतो. आणि हेच उलटं असतं की बाकीच्या टेस्टमध्ये आपण जेव्हा बघतो तेव्हा लाल बॉल असतो, तो पटकन स्विंग होतो, पहिल्या काही सेशन्समध्ये विकेट मिळण्याचे खूप जास्ती चान्सेस असतात, पण याच्यात ते उलटं आहे.
याच्यात पिंक बॉल जो आहे तो पहिल्या सेशनमध्ये बॅट्समन त्याला अटॅकिंग जाऊ शकतो, मात्र सूर्यास्तानंतर after the sunset ball may swing more than the first session, की सेकंड सेशनमध्ये सूर्यास्ताच्या नंतर तो बॉल जास्ती स्विंग व्हायला लागतो. तर हे खरं वैशिष्ट्य या डे नाईट टेस्टचं, या पिंक बॉलच्या ट्विस्टचं आपण जसं म्हणतोय तसं.
म्हणजे फलंदाजासाठी जसं अक्षयने सांगितलं तसं फलंदाजांसाठी ज्यावेळेस सुरुवातीच्या काळात जे आहे धावा जेवढ्या होतील तेवढ्या करण्यावर भर द्यावा लागणार आहे आणि त्यानंतर जे आहे गोलंदाजांना हा बॉल अधिक फायदेशीर ठरू शकतो.
हो, करेक्ट. नक्कीच नक्कीच नक्कीच.
त्यातल्या त्यात मग तू जर आपण आता पिंक बॉल संदर्भात बोललो, परंतु तू ऑस्ट्रेलिया एकंदरीत जे वर्चस्व आहे पिंक बॉलमध्ये, आपली जर दुसरीच कसोटी आहे ना, आपण जी पहिली कसोटी खेळली होती ती बांगलादेशसोबत होती आणि तो काय म्हणजे तसा जे आहे क्रिकेटमधला फार दबदबा असणारा संघ नाही आहे.
हो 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 नाही आहे. करेक्ट.
त्यामुळं यावेळेला आपल्याला ऑस्ट्रेलिया बरोबर आहे, तर ऑस्ट्रेलियाचं वर्चस्व काय आहे एकंदरीत ऑस्ट्रेलियाच्या वर्चस्वाबद्दल पिंक बॉलमध्ये काय सांगतो?
ऑस्ट्रेलियाचं वर्चस्व सुशांत मी वेगळं सांगायला नको की ऑस्ट्रेलिया त्यांच्या मायदेशात खेळते आणि जेव्हा जेव्हा ऑस्ट्रेलिया खेळते त्यांच्या मायदेशात तेव्हा ऑस्ट्रेलियाचंच वर्चस्व आपल्याला खूप आधीपासून बघायला मिळतंय. 2003 साली राहुल द्रविड, OES Laxman, Sachin Tendulkar, Sehwag, Anil Kumble यांच्या जोरावर आपण तेव्हा टेस्ट मॅचेस जिंकल्या होत्या. आता मात्र टीम बदलतीये, टीममध्ये नवीन खेळाडू आहेत, एक्सपिरियन्स्ड आहे, यंग टीम आहे ऑस्ट्रेलियाची आणि एक जसं इंडियाची बॅलन्स टीम आहे तसंच आपलं जस्टिन लँगर त्यांचा जो हेड कोच आहे आणि टीम पेन जो त्यांचा टेस्ट कॅप्टन आहे, हे पण नक्कीच आपल्याला माहिती आहे की ते एक बॅलन्स साईड उतरवतील. त्यांच्याकडे बर्न्स असेल, लॅबुशेन असेल, स्टीव्ह स्मिथ स्वतः असेल, ट्रॅव्हिस हेड असेल, कॅमरून ग्रीन असेल, Pat Cummins, Mitchell Starc, Nathan Lyon, Josh Hazlewood, किती नावं घेऊ मी सुशांत. हे सगळे एक एक्सपिरियन्स बॉलर्स आहेत आणि ज्यांना आपण T20मध्ये नाही, वन डेमध्ये नाही, पण टेस्टमध्ये देखील चमकताना बघितलंय. आणि एस्पेशली जसं आपल्याकडे बुमरा जरी असेल तर त्यांच्याकडे स्टार्क आहे, आपल्याकडे शमी असेल तर त्यांच्याकडे पॅट कमिन्स आहे. तर हा ही ही जी ही हे जे एन्काउंटर आहे, हे जे वर्सेसचं जे म्हणतो आपण नेहमी, तर हे खूप औत्सुक्याचं ठरेल, क्रिकेट फॅनसाठी एक पर्वणी असेल.
हा नक्कीच अक्षय जसं म्हणला आणि मिचेल स्टार्क जे आहे पिंक बॉलमध्ये सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या गोलंदाजामध्ये आहे आणि तो आल्यानंतर कुठेतरी ऑस्ट्रेलियाची ताकद वाढली आहे हे निश्चितच आहे.
हो, नक्की.
परंतु आपण जे तू बोललास की ऑस्ट्रेलिया जे आहे मजबूत नक्कीच आहे, परंतु तुला काय वाटतं की जर आता भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील हा जो सामना आहे त्यामध्ये एकतर पहिली गोष्ट प्रेक्षकांना एकतर सामन्याला हे मिळाले, तर त्याबद्दल काय सांगशील थोडक्यात?
हो. इंडियन फॅन्स हे प्रत्येक देशाच्या जगाच्या कुठल्या ना कुठल्या कोपऱ्यात असतात. मग जर ती मॅच इंडिया केनियामध्ये खेळत असेल किंवा नमिबियामध्ये खेळत असेल किंवा झिम्बाब्वेमध्ये खेळत असेल, इंडियन फॅन सुशांत हा प्रत्येक स्टेडियममध्ये किमान 1000 फॅन्स त्यांचे असतात. आणि या कोविडच्या पॅन्डेमिकमुळे आपल्याला बघायला मिळालं की खूप गेम्स आपल्याला विदाऊट अटेंडन्स मिळाला. तो खूप एक मेजर फरक पडतो जेव्हा टेस्ट मॅच असते, जेव्हा वन डे क्रिकेट असतो, जेव्हा T20 असते. क्रिकेट हा असा गेम आहे जिथे अटेंडन्स खूप महत्त्वाचा असतो. प्रेक्षक हे खूप मोठा रोल प्ले करतात. फक्त फुटबॉल नव्हे तर क्रिकेटमध्ये पण मोठा एक रोल प्ले करतो ऑडियन्स आणि यावर्षी आपल्याला ते बघायला मिळालं नाही काही मॅचेसमध्ये, काही मॅचेसमध्ये आपल्याला बघायला मिळालं. तर ही एक नक्कीच एक स्वतःची टेस्ट आहे इंडियन टीमची, त्याचबरोबर ऑस्ट्रेलियाची स्वतःची टेस्ट आहे की नक्की ते काय करणार आहेत. आणि ही पहिलीच टेस्ट आहे, त्यामुळे कोणाला अजून तसा अंदाज येणार नाही, अजून येणार नाही की नक्की काय करू शकतं आणि कोणाचा परफॉर्मन्स काय असेल.
अक्षयने जसं सांगितलं की एकंदरीत जी ही टेस्ट मॅच आहे, पहिला सामना आहे, तो तुल्यबल्य वाटतोय की ऑस्ट्रेलियाच्या संघामध्ये. परंतु एक चर्चा आहे अक्षय की तू जसं जी नावं सांगितली ऑस्ट्रेलिया संघातली, स्टीव्ह स्मिथ, एक तर डेव्हिड वॉर्नर पहिल्यांदाच आउट झालेला आहे, परंतु स्टीव्ह स्मिथ संदर्भात एक बातमी येते आहे आणि ती बातमी कुठेतरी भारतीय चाहत्यांसाठी किंवा भारतीय क्रिकेट चाहत्यांसाठी आनंदाची आहे.
हो हो
त्याच्या पाठीला काहीतरी दुखापत झालेली आहे आणि तो खेळण्यासंदर्भात त्याच्या जे आहे संभ्रमाचं वातावरण आहे.
करेक्ट. हो.
तर एकंदरीत त्याचा कितपत फायदा होईल भारताला जर स्मिथ सपोज आउट झाला तर?
स्टीव्ह स्मिथ हा ऑस्ट्रेलियाचा हुकमी एक्का आहे. मी जसं तुला सांगेल की जर आपण वन डेमध्ये त्याचा फॉर्म बघितला, T20मध्ये आपण त्याचा फॉर्म बघितलेला आहे. स्टीव्ह स्मिथ हा एक्सपिरियन्स प्लेअर आहे आणि जो भारताला नेहमीच त्रास देतो. की असं नाही आहे की तो या सिरीजमध्ये आपल्या अगेन्स्ट खेळला आहे, पण याच्या आधी पण ऑस्ट्रेलियाबरोबर आपण जेव्हा जेव्हा खेळतो तेव्हा तेव्हा स्टीव्ह स्मिथ आपल्याला अक्षरशः हाणून पाडतो, मी या शब्दात सांगेन. आणि स्टीव्ह स्मिथ जर पाठीच्या दुखापतीमुळे जर तो खेळला नाही तर भारतीय गोलंदाजांसाठी एक खूप मोठा ॲडव्हान्टेज आहे असं मी म्हणेल. कारण की एक प्रेशर नसतं सुशांत, की जेव्हा इंडियन बॉलर जेव्हा बॉलिंग टाकतात तेव्हा त्यांच्या एक माइंडमध्ये असतं की आता स्टीव्ह स्मिथ येणार आहे, स्टीव्ह स्मिथ कसा खेळतो, स्टीव्ह स्मिथला लेग साईडला बॉल टाकू नयेत, ऑफ साईडला बॉल किती टाकावेत, शॉट किती टाकावेत, हे सगळं टॅक्टिक्स जे असतात ते बनवलेले असतात. आणि तसंच इंडियन मॅनेजमेंट आज नक्कीच त्याचा डिसिजनची वाट बघत असेल की नक्की स्टीव्ह स्मिथ खेळणार आहे का नाही.
नक्कीच अक्षयने सांगितलं की ऑस्ट्रेलियाला वाटत असेल की स्टीव्ह स्मिथ खेळावं, कारण याचं कारण आहे 2018ला भारतीय संघाने जे आहे विराटच्या नेतृत्वाखाली ऑस्ट्रेलियाला पराभूत केलं होतं 2-1 असं, आणि त्यामध्ये भारताला जो फायदा झाला होता तो डेव्हिड वॉर्नर आणि स्मिथ शिवाय ऑस्ट्रेलियन संघ खेळला होता आणि त्याचा कुठेतरी मोठा तोटा त्यांना सहन करावा लागला होता. निश्चितच त्यामुळं वॉर्नर अगोदर बाहेर पडलेला आहे, तो इंज्युअर आहे. तो इंज्युअर असताना जे ग्रहण लागलं आहे ते त्यांना बॅक टू बॅक त्यांचे प्लेयर्स जे आहेत ते इंज्युअर होते, त्यातून स्मिथ कुठेतरी सावरावा आणि तो खेळावा ही ऑस्ट्रेलियाची इच्छा असेल. परंतु भारतीय संघ स्मिथ खेळला काय आणि नाही खेळला काय तरी कोणत्याही परिस्थितीत, कारण की विराट कोहली जो आहे तो पॅटर्निटी लीव्हवर जाणार आहे पहिला सामना खेळल्यानंतर, त्यामुळं या पहिला सामना जिंकून भारतीय संघ आघाडी 4 सामन्यांची जी मालिका आहे त्यामध्ये आघाडी घेण्यासाठी उत्सुक असेल. तर या पूर्ण सामन्याचे जे अपडेट आहे ते आपण या पिंक टेस्ट ट्विस्ट या कार्यक्रमातून घेतच राहणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा सकाळ स्पोर्ट्स.